केज कळंब रस्त्यावर तोतया पोलिसांनी जोडप्याचे चार लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. आज शुक्रवार दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान केज कळंब रस्त्यावरील मांजरा नदीचा पूल ओलांडून मांगवडगाव शिवारात आनंद हॉटेलच्या समोर पद्मावती मंगल कार्यालयाजवळ आले असता त्यांच्या पाठीमागे कळंबकडून दुचाकीवर आलेल्या दोन तोतया पोलिसांनी हाताचा इशारा करून दुचाकी थांबवण्यास सांगितले. त्या लोकांपैकी एकाच्या अंगावर इटकरी रंगाची पॅन्ट व पांढरा हाफ शर्ट व दुसऱ्याच्या अंगावर क्रीम कलरची पॅन्ट व पांढरा हाफ शर्ट होते. अंगाने जाड व उंच व रंगा गोरे होते. त्यांचे वय अंदाजे पस्तीस ते चाळीस दरम्यान होते. त्यांनी प्रे पोलीस ड्रेसवरील ओळखपत्र दाखवून आचारसंहिता चालू असल्याने तुमची बॅग चेक करायची आहे असे म्हणाल्याने त्यांनी बॅग दाखवली. त्यांच्या हातातील सोन्याच्या अंगठ्या पाहून आचारसंहिता चालू असल्याने सोने घालता येत नाही, ते काढून बॅगमध्ये ठेवा असे म्हणाले. तसेच त्यांनी हातातील चार अंगठ्या व ब्रेसलेट काढून बॅगमध्ये ठेवले. त्यानंतर त्यांनी खिसे चाचपून वॉच वॉच पाकिटमधील पत्नीचे गंठनवर राणीहार बॅगमध्ये ठेवण्यास सांगितल्याने तो काढून बॅगमध्ये ठेवला. त्यानंतर हात चालाकीने हे चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे दागिने घेऊन निघून गेले. त्यांनी बॅगमध्ये दागिने आहेत का याची खतरजमा केली, मात्र दागिने नसल्याने त्यांना फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर जवळच नदीवर चेकपोस्टवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना हा प्रकार सांगितला. त्यांनी इसुपवडगाव पोलिसात तक्रार देण्यास सांगितले. त्यानुसार नुसार त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात दोघांविरुद्ध इसुपवडगाव पोलीस ठाण्यामध्ये कलम चारशे वीस, एकशे सत्तर, चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास इसुपवडगाव पोलीस हे करत आहेत.